आई वडील यांच्या देखील चरणी मी साष्टांग नमस्कार घालून माझे गुरुवर्य भजनरत्न लोकप्रिय श्री दीपक चव्हाण बुवा यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या सर्वांचं मनोरंजन आणि करमणूकही तितकंच होणार, कारण भांडुपला बारी आहे. प्रत्येक चाळीत एक ना एक एकमेकांचो गाववालो असताच, आमचो पण खंय ना खंय असतलेच. असो. बम भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी म्हणजेच भांडूप येथील टेंबीपाडा या ठिकाणी श्री साईबाबांच्या भंडाऱ्याचे औचित्य साधत आम्हाला या ठिकाणी रंगीत संगीत डबलबारी भजन करण्याची एक सुस्वर संधी, सुसंधी, सुवर्ण संधी आम्हाला दिली, त्याबद्दल मी सौ दीप्ती चव्हाण उर्फ वारिक माझ्या संपूर्ण श्री कामेश्वर प्रासादिक भजन मंडळ भांडूप यांच्या वतीने मनापासून आभार मानते आणि मनापासून धन्यवाद देते. त्याचप्रमाणे आज आमची ही संगीत रंगीत डबलबारी ऐकण्यासाठी भांडूपमधील दिग्गज असे कलावंत, दिग्गज भजनकार उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे लहान मोठे या ठिकाणी भजनाचा आस्वाद घेत आहेत. सर्व रसिक माई बाप आहेत. तर या सर्वांना माझे आणि माझ्या श्री कामेश्वर प्रासादिक भजन मंडळाचे खूप खूप आभार. या ठिकाणी आमच्याबरोबर संगीत डबलबारी करण्याची ज्यांनी तयारी दाखवली त्या म्हणजे कुमारी समृद्धी चव्हाण यांचे व त्यांच्या संपूर्ण भजन मंडळाचे मी खूप खूप आभार मानते, मनापासून धन्यवाद देते. आज या ठिकाणी आम्हाला भजनासाठी ज्यांची उत्तम साऊंड सिस्टीम लाभलेली आहे ते म्हणजे श्री महेश साटम, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय आमचा छोटासा आवाज आपल्या कानापर्यंत पोहोचू शकत नाही, तर त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार मानते. या ठिकाणी आमची डबलबारी व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न घेतले ते म्हणजे माझे भाऊ कुमार अरुणोदय चव्हाण, त्याचप्रमाणे श्री अनंत चव्हाण माझे काका यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. ज्या गावामध्ये अशी भावकी असेल त्या गावातला कुठलाच माणूस, कुठलीच व्यक्ती कधी मागे पडणार नाही, हे भांडूपवासियांसाठी खूप उत्तम उदाहरण आहे. असो, तेव्हा आज माझ्या मंडळामध्ये जे मला पखवाजाला साथ संगत करतायत माझे भाऊ श्री किरण कुमार दीपक चव्हाण यांचे देखील या ठिकाणी मी खूप खूप आभार मानते. तबल्यावरती माझे साथ संगत करणारे श्री दत्ता पानवणकर, माझे भाऊ दुसरे कुमार अक्षय चव्हाण, त्याचप्रमाणे माझे पतिराज श्री प्रदीप वारीक, समस्त मंडळी कुमार मनीष परब, त्याचप्रमाणे अमोल दादा, मंगेश दादा, दळवी काका, सावंत काका, गावडे बंधू, सर्व लहान मोठे जे कोण बसले असतील त्या सगळ्यांचे मी खूप आभार मानते. तेव्हा या ठिकाणी माझं कुलदैवत, माझं ग्रामदैवत, माझ्या कुलाचार यांच्या चरणी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे माझे आई वडील यांच्या देखील चरणी मी साष्टांग नमस्कार घालून, माझे गुरुवर्य भजनरत्न लोकप्रिय श्री दीपक चव्हाण बुवा यांच्या चरणी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांना, त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझ्या संगीत रंगीत डबलबारीला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. आ आ हार्मोनियम कमी करून माझा आवाज जरा वाढवला तर छान होईल. आ आ आ आ विनम्र भावे नम्र भावे वंदन तुझिया चरणी ओंकारा.
नम्र भावे
आ
वंदन तुझिया
आ
चरणी ओंकारा.
आ
नम्र भावे
आ
वंदन तुझिया
आ
चरणी ओंकारा.
विघ्नांचा तू विघ्न विनाशक, जय जय मयूरेश्वरा.
नम्र भावे
आ
वंदन तुझिया
आ
चरणी ओंकारा.
आ
नम्र भावे
आ
वंदन तुझिया
आ
चरणी ओंकारा.
वक्रतुंड तू श्रीलंबोदर,
वक्रतुंड तू श्रीलंबोदर, वक्रतुंड तू श्रीलंबोदर.
बुद्धीचा तू अथांग सागर,
बुद्धीचा तू अथांग सागर, बुद्धीचा तू अथांग सागर.
जनहित करता तू परमेश्वर.
जनहित करता तू परमेश्वर, जनहित करता तू परमेश्वर.
तुझ्या कृपेने कार्य सिद्धी येई आकारा.
विनम्र भावे
आ
वंदन तुझिया
आ
चरणी ओंकारा.
आ
विनम्र भावे वंदन तुझिया
आ आ
चरणी ओंकारा.
शुभमंगल तव नाम गजानन.
शुभ मंगल तव नाम गजानन. शुभ मंगल तव नाम गजानन.
गिरिजेचा तू असशी नंदन.
गिरिजेचा तू असशी नंदन. गिरिजेचा तू असशी नंदन.
प्रेम भराने करिता पूजन.
प्रेम भराने करिता पूजन. प्रेम भराने करिता पूजन.
नाही सुखाला उणे कधीही अमुच्या संसारा.
विनम्र भावे
आ
वंदन तुझिया
आ
चरणी ओंकारा.
आ
विनम्र भावे वंदन तुझिया चरणी ओंकारा.
चरणी ओंकारा.
चरणी ओंकारा. चरणी ओंकारा.
चरणी ओंकारा.
चरणी ओंकारा. चरणी ओंकारा. चरणी ओंकारा.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ
महाराज
विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन
महाराज
सत्यसंकल्पाचा दाता श्री सत्यनारायण
महाराज
ग्रामदेवता श्री कामेश्वर श्री गांगेश्वर श्री रामेश्वर श्री कुणकेश्वर श्री भांडुपेश्वर
महाराज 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 महाराज
पावणाई देवी माते तुझा
विजय असो
बोरजाई देवी माते तुझा
विजय असो
श्री स्वामी समर्थ
महाराज
हर हर हर
महादेव
छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी बजरंग बली की गुरुवर्य श्रीमान दीपक चव्हाण बुवांचा.
महाराज महाराज जय विजय असो असो असो.
कुमठेकर काकांना मी विनंती करेन, कृपया आपण स्टेजवरती येऊन खुर्चीचा मान राखावा. शिवाय आजूबाजूला बरचसं पब्लिक, आपले रसिक माईबाप आपण उभे आहात. मंडळाने फार छान अशी बसण्यासाठी व्यवस्था केली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण समोर बसून रंगीत संगीत भजनाचा आनंद घ्यावा. कसा भांडुपाक बारी या म्हटल्यावर मालवणी बोलूक होया, त्यामुळे मालवणी बोलणं चालू होतं. आपण शेवटी मी दीपक चव्हाण बुवाचा चेडू असोय आणि त्या रक्त अगदी नसानसात भिनला, त्यामुळे भजनाचा जो पॅटर्न हा तो पॅटर्न सोड सोडताही नाही मी. प्रार्थना भजन हे रीतसर होणार, रुपवली पण रीतसर होणार अर्थातच, आणि त्याच्यानंतर उणी दोणी तर नाहीच करणार अर्थात, शिस्तबद्ध पद्धतीने बारी होणार. पण आपल्या सर्वांचं मनोरंजन आणि करमणूकही तितकंच होणार, कारण भांडुपला बारी आहे. प्रत्येक चाळीत एक ना एक एकमेकांचो गाववालो असताच, आमचो पण खै नाही खै असतलेच. असो कधी नाही ती आज गार वारं सुटली या. आ आ आ आ ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम हरि ओम हरि ओम
हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम नमः शिवाय.
शंभो शिवा हर भोलेनाथ पूजनाथ हर हर शिव शंकर शंभो शिवा हर भोलेनाथ पूजनाथ हर हर शिव शंकर शंभो शिव हर. शंभो शिवा हर भोलेनाथ पूजनाथ हर हर. त्रिशूलधारी डमरूधारी जटाधारी नागेश्वर नागेश्वर त्रिशूलधारी डम त्रिशूलधारी डमरुधर जटाधारी नागेश्वर गांगेश्वर. त्रिशूलधारी डमरुधर जटाधारी नागेश्वर पुणकेश्वर. त्रिशूलधारी डमरुधर जटाधारी नागेश्वर गांगेश्वर. त्रिशूलधारी डमरुधर जटाधारी नागेश्वर गांगेश्वर. बम बम भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर. बम बम भोला. बम बम भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर. बम बम भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर.
शिवाय गौरी हर. बम बम भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर. बम बम भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर.
बम बम भोला भोला. आ, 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 भोला बम बम भोला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर.
भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर. बम बम भोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय गौरी हर. शंभो
शिव हर भोलेनाथ भूतनाथ हर हर. शिव शंकर शंभो शिव हर भोलेनाथ भूतनाथ हर हर. शिव शंकर शंभो
शिव शंकर भूतनाथ हर हर शिव शंकर ओम.
ओम ओम.
हर हर शिव शंकर भूतनाथ हर हर शिव शंकर ओम शिव शंकर.